सोलापूर तालुका पोलीस ठाणे येथे महामानवाच्या अकरा प्रतिमांची देण्यात आली भेट. क्रांती बहुउद्देशीय मागासवर्गीय सामाजिक संस्थेच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले व महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीचे औचित्य साधून सोलापूर तालुका पोलीस ठाणे येथे महामानवाच्या अकरा प्रतिमा भेट देण्यात आल्या. यावेळी तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे, पोलीस हवालदार शशी कोळेकर, वरळेगावचे माजी सरपंच श्रीमंत हक्के, मार्केट कमिटीचे माजी संचालक शंकर येणेगुरे, भाऊ ग्रुपचे छत्रगुण माने, हनुमंत पवार, प्राध्यापक परमेश्वर हटकर, लक्ष्मण महाडिक, वरळेगावचे पोलीस पाटील विकास लक्के, शांतकुमार गायकवाड, दत्ता कवडे, संस्थेचे अध्यक्ष किशोर चौधरी व पोलीस ठाणे येथील पोलीस कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.